नमस्कार, मैं राजू सोनवणे आज यावल आया हूँ अतुल भाई के खेत में और ये इनका मक्के का प्लॉट है और इसके अंदर अभी भी कल सॉइल एप्लीकेशन करने वाले हैं और इसी के साथ में केरन का टेक्नोलॉजी का स्प्रे स्प्रे भी करने वाले हैं.
नमस्कार, मी अतुल भोईटे, महाराष्ट्र, जिल्हा जळगाव, यावलमध्ये, यावल तालुका. या मक्याला मी ओरिकेन 1 लिटर, बॉस 1 लिटर आणि स्टिकॉन 500 ml हे जमिनीतून सोडलं होतं. सॉईल जमिनीची हे केले होते आम्ही.
Soil application.
Soil application केली होती आणि नंतर फवारणीमध्ये अर्धा 50 ml boss आणि 7 ml stick on.
किती तारखेला फवार?
11/1/2025.
बरं, आज किती तारीख आहे?
आज तारीख आहे 29.
30. 30.
किंवा 30. आजची 30 11 30/1/2025.
30 तारीख.
बरं, तर आज 11 तारखेला तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरली.
वापरली.
आज 30 तारीख आहे. 21 दिवसामध्ये तुम्हाला काय फरक दिसतो?
21 दिवसात म्हणजे तो वापरला तेव्हा तो एवढा होता, 1 फुटाचा होता मका होता.
हो.
आता तो खांद्याच्या वरती आला आहे आणि स्टंपही बनला चांगला.
बरं, म्हणजे धांड.
बरं, विशेष म्हणजे.